रवा आधी छान भाजून घ्यायचा. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज वर्षाचा पहिला दिवस आहे, 1 जानेवारी. आज म्हटलं चला काहीतरी गोड करूया आपण. तसं तर आपण काहीतरी नेहमी गोड करतच असतो, पण आजचा दिवस खास आहे, पहिला दिवस आहे वर्षाचा, म्हणून काहीतरी करावं म्हटलं. चला आपण शिरा करणार आहे. रवा घेतला एक वाटी, काजू बदाम घेतलेत, मनुके घेतलेत. हे केशराच्या काड्या मी दुधात पाणी सॉरी दुधात घालून ठेवल्यात आणि ही वेलची, साखर घेते मी. आधी रवा भाजून घेते, तूप घालते मी. हे माझं घरात केलेलं साजूक तूप आहे. भाजून घेते चांगला रवा. रवा भाजून झाला बघा चांगला. आता मी ह्यात दूध घालते. दूध गरम केलेलं आहे. ह्यात मी कलर घेतला आहे, पिवळा कलर, त्यातच दूध घालते. आपण पायनॅपल फ्लेवरचा शिरा करणार आहे मी, त्यासाठी मी हा पिवळा कलर घातला आहे त्यात. आधी वाफवून घेते चांगलं. साखर घालते आता त्याच वाटीने, साखर घालते, परतून घेते चांगला. आपण दूध लागलं तर अजून थोडंसं घालू परत. हे बघ, हे पायनॅपल फ्लेवरचं व्हॅनिला एसेन्स घालणार आहे चमचाभर. त्यात मी मनुके, काजू बदाम घालून घेते सगळं. केशर घातलेलं दूध घालते, वेलची घालते आणि मग शेवटी आपण पायनॅपल फ्लेवरचं व्हॅनिला एसेन्स घालणार आहे. 2 मिनटं वाफवून घेते. झाकून ठेवते थोडा वेळ आणि मग शेवटी व्हॅनिला एसेन्स घालायचं आहे आणि काजू बदाम.
आता मी काजू बदाम घालते त्यात, थोडेसे ठेवते नंतर टाकायला. आणि व्हॅनिला एसेन्स घालते, पायनॅपल फ्लेवरचा आहे हा. हे बघ, अर्धा चमचा घालते. परत झाकून ठेवते 2 मिनटं. मस्त आपला हा शिरा झाला पायनॅपल फ्लेवरचा. आपण ह्यात अर्ध केळं घालते मी, कुस्करून कुस्करून घालते हातानेच. त्याला मग छान जसं सत्यनारायणाच्या प्रसादाचा सुगंध येईल. कसा वाटला आपला शिरा कमेंट करून सांगा. नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.